कागदीपत्री सभा दाखवून फक्त दोनच कर्मचारी यांनी सभा दाखवून कारखाना भाड्याने देण्याचा ठराव करून घेतला. कारखाना भाड्या नेऊन टाकला आहे. त्याचे वार्षिक भाडे रुपये 50 लाख रुपये वा साखर घेतली एक कारखाना रुपये 112 रुपये कमिशन. आदिवासी सहकारी साखर कारखाना व चोपडा सहकारी कारखाना एकाच दिवशी भाडेपट्ट्याने दिलं, त्यांचे कमिशन 117 रुपये व आपल्यात 112 मिळत आहेत, 5 रुपये कमी का घेतले? हा पहिला प्रश्न त्यांनी आरोप केलेला आहे.
हे बघा, 2003 वर्षच्या ह्या वर्षी ह्या आदिवासी सहकारी साखर कारखान्याचं उद्घाटन ह्या देशाच्या नेत्या, काँग्रेस पक्षाच्या नेत्या सोनियाजी गांधी यांच्या हस्ते झालं आणि त्याच्यानंतर मी असेपर्यंत हा कारखाना सतत कंटिन्यू चालू राहिला, शेतकऱ्यांच्या हितासाठी चालू राहिला. 2003च्या अगोदर सुद्धा ह्या आदिवासी सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा नवागावला झाली असेल आणि प्रत्येक वेळी जेव्हा साईट नव्हती तेव्हा, परंतु कारखान्या उभारणीनंतर सतत आदिवासी सहकारी साखर कारखान्याची सभा ही आदिवासी कारखान्या साईटवरती झालेली आहे. आणि जे त्यांनी आरोप केलेले आहे की सभासद नसताना कागदोपत्री केलेले आहे, संपूर्ण तालुक्याच्या जे काही सभासद आहेत, एकूण जवळपास आता 12-13 हजार होते, त्या प्रत्येकाला आम्ही पत्र द्यायचो, सर्व आदिवासी कारखान्याची सर्वसाधारण सभा आहे असं, आणि प्रत्येक सभासद या बैठकीला हजर असायचे. आज सुद्धा ह्या उपस्थितमध्ये कारखान्याचे सभासद बरेच उपस्थित आहे. त्यांना माहित आहे की प्रत्येक वेळी कारखान्याची सभा होत असताना त्यांच्या रीतसर रजिस्टरवर सह्या घेतल्या जायच्या आणि सन्माननीय चेअरमनच्या अध्यक्षतेखाली ती सभा सुरू व्हायची आणि सभा सुरू झाल्याचे पूर्ण रेकॉर्ड हे त्या रेकॉर्डमध्ये आज सुद्धा आपल्याला कारखान्याच्या साईटवर सापडेल. जो दुसरा त्यांनी आरोप केलेला आहे, कारखाना जो टेंडर प्रोसेसमध्ये भाड्याने दिला, तो भाड्याने काय असं चेअरमन काही देत नाही. आम्ही आदिवासी सहकारी साखर कारखाना जे इतर आम्हाला जे फायनान्स कंपनी होत्या त्या फायनान्स करायच्या नाही म्हणून आम्ही ठरवलं, कारण जर कारखाना बंद पडला तर कारखान्यांच्या सभासदांचं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही शासनाला विनंती केली की आदिवासी सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर द्यायचा आहे आणि शासनाने सुद्धा मंत्री समिती असेल, सहकार मंत्री असेल यांनी मान्य केलं. हा प्रस्ताव आम्ही दिल्यानंतर शुगर कमिशनर ऑफिसला रीतसर मंत्री समितीने पाठवला. तिथे काही चेअरमन एकट्याचा निर्णय होत नसतो. ही टेंडर पद्धत कशी असते हे आज ते चेअरमन आहे, त्यांनी दुसऱ्याकडून, शासनाकडून, त्यांचं सरकार आहे, त्यांनी जाणून घ्यावं की कोणत्या पद्धतीने टेंडर प्रोसेस होते. ही टेंडर प्रोसेस शुगर कमिशनर ऑफिसमध्ये रीतसर मग महाराष्ट्र शासनाचे अधिकारी, शुगर कमिशनरचे सर्वच, शुगर कमिशनर स्वतः आणि त्यांचे सर्वच अधिकारी आणि महाराष्ट्रातून कोऑपरेटिव्हचे अधिकारी आणि कारखान्याचे प्रतिनिधी आणि जे टेंडर भरतात रीतसर बंद पाकिटामध्ये, लिफाफ्यामध्ये, त्यांचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित असतात. आणि जसं इतर टेंडर प्रोसेस चालते तसं टेंडर भरलं जातं आणि त्या टेंडरमध्ये संबंधित कारखान्यांनी टेंडर रीतसर भरले, लिफाफे बंद पाकिटात, ते काही कारखान्याचे चेअरमन म्हणजे आम्ही वगैरे आमच्या समोर काही भरले जात नाही. ओपन म्हणजे ओपन सर्वांच्या समोर होतं. आणि ते तेव्हा एक माझ्या मते द्वारकाधीश कारखान्याने 102 रुपये म्हणजे जी हायेस्ट किंमत असते ती 102 रुपये माझ्या मते भरली होती. परंतु तेव्हा शुगर कमिशनर ह्यांना असं वाटलं की हा आदिवासी साखर कारखाना आहे आणि दोन पैसे मिळायला पाहिजे आदिवासी शेतकऱ्यांना आणि कारखाना चांगले जास्त क्रशिंग झालं तर कारखान्याला त्याचा फायदा होईल. शुगर कमिशनरने स्वतः सांगितलं की कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त 112 रुपये तुम्हाला प्रत्येक टनामार्गे हा दिलाच पाहिजे. आणि तेव्हा बार्गेनिंग झाली, त्यांनी 112 रुपयावर म्हणजे जे ठेकेदार होती संबंधित पार्टी यांनी मान्य केलं आणि त्यांच्या समोर ते लिफाफे उघडले गेले. हे काही ठेके म्हणजे कारखान्याचं मॅनेजमेंट आणि ठेकेदार म्हणजे जो कारखान्याला देतो आपण, ते काही त्यांच्या दोघांच्या संगनमती किंवा त्यांच्या संमतीने झालं नाही. हे रीतसर शुगर कमिशनरच्या कार्यालयामध्ये पाकिट उघडलं गेलं आणि प्रत्येक टनाला 112 रुपये भाडे हे शुगर कमिशनरने ठरवलं. त्यांना जर असं असेल तर त्या कुठेही चौकशीला आम्ही जायला तयार आहे. त्यांनी चौकशी लावावी आणि त्यांनी सुद्धा कमिशनर ऑफिसकडे रीतसर त्यांनी स्वतः जावं आणि सांगावं की तिथली परिस्थिती म्हणजे तिथलं ॲक्च्युअल टेंडर प्रोसेस कसे झाली आहे त्यांनी तपासून पाहावं. आज ते सिटिंग चेअरमन आहे, शासनाकडे जावं, शासनाकडे त्यांनी तक्रार करावी आम्ही 5-1 रुपयाचा बी भ्रष्टाचार केला असेल तर आम्ही राजकारणातून संन्यास ह्या पद्धतीने फेके झाला असेल तर संन्यास घेऊ आणि त्यांनी जर त्यांचे आरोप सिद्ध नाही झाले त्यांनी सुद्धा राजकारणातून संन्यास घ्यावे असं माझं त्यांना जाहीर आव्हान आहे.
25 वर्षामध्ये तुम्ही एकतर्फी निर्णय घ्यायचे, व्हाईस चेअरमन किंवा संचालक मंडळाला विश्वासात घ्यायचं नाही, असा देखील आरोप त्यांनी केलेला आहे.
हा आरोप करण्या अगोदर त्यांनी बघावं, जेव्हा संचालक मंडळाची बैठक होते, कोणतीही बैठक मग कोणताही सहकारी मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सहकार विभागामध्ये एखादी उदाहरणार्थ नगरपालिका असेल, तुमचं सहकार विभागामध्ये मार्केट कमिटी असतील, शेतकी संघ असेल, सूतगिरण्या असतील, बँका असतील, कारखाने असतील, हे रीतसर म्हणजे दर महिन्याला म्हणजे बैठक आहे त्या त्या याच्याने जिल्हा परिषद सर्व 3 महिन्याने होते, परंतु जे आपण सहकारी संस्था म्हणतो यांची दर महिन्याला बैठक होते. रीतसर जे जे सभासद येतात त्यांच्या रजिस्टरमध्ये सह्या घेतल्या जातात आणि गणपूर्ती अभावी जर हे झालं म्हणजे आमच्या वेळेस तर पूर्ण सभासद हे रीतसर हजर राहायचे, सह्या आहे, स्वतः ते व्हाईस चेअरमन असून स्वतः ते गैरहजर राहायचे, त्यांना मिटिंग कधी झाल्या काय झाल्या स्वतः गैरहजर आहे माणसाने विचारायचा राईट्सच नाही, ते कधी आलेच नाही. कारखान्याच्या नेहमी सतत विरोधात असायचे. जो माणूस त्या डायरेक्टर बॉडीमध्ये आहे, काय आम्ही चांगलं वाईट केलं असेल त्याला तेव्हा आरोप करायला पाहिजे होते, हजर राहून आरोप करायला पाहिजे, स्वतः स्वतः गैरहजर राहून आता आरोप, आता त्यांना दिसतंय का बैठका घेतल्या का नाही घेतल्या. आम्ही सगळ्यांनी सहमताने आणि एकमताने जे जे काही ठराव झाले आहे ते एकमताने ठराव त्यावेळेस पास केलेले आहेत.
दादा, आता भाषणामध्ये तुम्ही एक उल्लेख केला आहे की 1 कोटी रुपये एकाच्या मंदिराच्या नावाने.
मी आरोप केला म्हणजे असा आरोप केलेला नाही की विशेष लेखा परीक्षक वर्ग 1 सहकारी संस्था साखर धुळे हे ऑडिटर असतात, लेखा परीक्षक, आणि ह्यांनी कारखान्याचा पूर्ण त्यांच्या कारकिर्दीला अहवाल म्हणजे जे काय काय म्हणजे खरेदी विक्री केली आहे जे काय असते म्हणजे प्रोसिडिंगमध्ये त्यांनी जो आपण जे ठरावानुसार आपण करतो तो त्यांनी चेक केला आणि त्यांनी ते पूर्ण तपासलं आणि त्या तपासणीमध्ये ह्या माझ्या समोर हा लेखापरीक्षण अहवाल आहे. ह्या अहवालामध्ये स्पष्टपणे चेअरमनने किती प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे ह्या लेखपरीक्षण अहवालामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यांची खरं नियमानुसार बँक जेव्हा ज्या कारखान्याला आपण कारखाना म्हणजे ज्या भाड्याने दिला आहे ते जेव्हा कारखान्याच्या शेतकऱ्यांना असेल, कर्मचाऱ्यांना असेल, जे पैसे भाड्या जे दिले जातात ते एका हस्ती बँक असेल किंवा स्टेट बँकेत असेल तिथे ते पैसे वर्ग केले जातात. परंतु त्यांनी ते पैसे थेट खरं कर्मचाऱ्याच्या किंवा शेतकऱ्याच्या HNT जे हे असतील त्यांच्या नावावर वर्ग करायला पाहिजे होतं, परंतु त्यांची एक स्वतःची पतपेढी आहे, त्या पतपेढीमध्ये त्यांनी ते पैसे टाकलेले आहे आणि ते पतपेढीमधून त्यांनी थोडे थोडे पैसे दिलेले आहे आणि ते पैसे आज सुद्धा बऱ्याच लोकांना मिळाले नाही. त्यांच्या पतपेढीमध्ये पतपेढीला देणं हे सुद्धा अनियमित आहे, गैरकारभार आहे, हे इथे मी स्पष्ट उल्लेख करतो कारण त्याच्यात नोंद आहे. आणि पतपेढी असेल आणि पतपेढीचा बी कारखान्याचा काही संबंध नाही. सुमानिक ट्रेडर्स आहे, त्याच्यामध्ये 1 कोटी टाकलेले आहे, त्याचाही काही संबंध नाही का म्हणजे कारखान्याचा आणि त्याच्या तिथे सुद्धा 1 कोटीच्या वरती पैसे त्यांनी टाकलेले आहे. देवमोगरा गॅस एजन्सीचा काही संबंध, देवमोगरा गॅस एजन्सीमध्ये लाखो रुपये टाकलेले आहे. असे अनेक बोगस आणि बोगस बिल म्हणजे कोटीने पैसे काढलेले आहेत. आमच्या म्हणजे आदिवासी सहकारी साखर कारखान्यावरती देवमोगरा मातेचं मंदिर आहे. तुम्ही पत्रकार उपस्थित आहे, पत्रकारांना मी आज आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी तुम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी करा. तिथे ब्लॉक बसवले आहे म्हणे, तिथं कंपाऊंड केलं आहे, तिथे आज एक ब्लॉक सुद्धा बसवलेला नाही, ते आपण पाहणी करा. त्याच्यावरती 1 कोटी 7 लक्ष हे काढले गेले आहे. एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि हे सिद्ध होतं. मी जे सांगतो आहे ते काय मी खोटे आरोप करत नाही, हे आहे लेखापरीक्षण अहवाल वर्ग 1 धुळे यांनी मला आम्ही जो प्राप्त केला आहे ह्याच्यानुसारच आम्ही बोलतो आहे, आरोप करतो आहे.
दुसरा एक प्रश्न आहे की शेतकरी मेळावा त्यांनी घेतला आहे, तो ज्या दिवशी चेअरमन झाला त्या दिवशी घेतला असा काहीतरी आरोप आहे.
तो सुद्धा ह्या लेखा परीक्षण अहवालामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा नमूद केले आहे, तो इलिगल आहे. कारण शेतकरी मेळावा हा खरं म्हणजे त्यांनी चेअरमन झाल्यानंतर घ्यायला पाहिजे होता. चेअरमन न होता ते कसं काय शेतकरी मेळावा घेऊ शकता आणि कारखान्याच्या पैशामधून त्यांनी उधळपट्टी केलेली आहे. तर हा जो कारखान्याचा शेतकऱ्यांचा, खरं तर शेतकऱ्यांचे मेळावे हे आयोजित करायलाच पाहिजे. शेतकऱ्यांची जनजागृती म्हणजे शेतकऱ्यांनी ऊस कसा लावायचा, शेतकऱ्यांना जास्त म्हणजे टनेज उसाला टनेज जास्त किंवा हे येण्यासाठी खरं म्हणजे शेतकरी मेळावा भरवले पाहिजे, पण त्या दिवशी जो शेतकरी मेळावा भरला गेला तो पूर्ण लेखापरीक्षण अहवालाने सांगितलेले आहे, त्या वर्ग एक लेखाधिकाऱ्यांनी तो पूर्ण अलिगल आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी लाखोने बिलं काढलेले आहे. आणि आपल्याला मी जेव्हा आहे आपल्याला हे ऑडिट रिपोर्ट देईल त्याच्यावरून तुम्ही आपल्याला समजून येईल की कारखान्यामध्ये किती कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे.
एवढ्या कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, ऑडिट रिपोर्ट दिलेला आहे, स्पष्टपणे आरोप दिलेले आहेत, मग त्यांना जेलमध्ये किंवा अशी किंवा फौजदारी गुन्हे दाखल किंवा असे प्रोसेस झालेले नाही.
ते गुन्हे खरं म्हणजे दाखल व्हायला पाहिजे, परंतु गुन्हे का दाखल केले नाही हाच मला एक संशय येतो. कारण जेव्हा आदिवासी कारखान्याची निवडणूक लागली होती तेव्हा सुद्धा त्यांनी वरून म्हणजे महाराष्ट्र शासन लेवलवरून मोठ्या प्रमाणात प्रेशर आणलेलं आहे. आणि माझ्याकडे हे सुद्धा कागद आहे की त्यांचे जे उमेदवार आहे त्यांनी कोरे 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 म्हणतो, कोरे फॉर्म हे जे आपण अर्ज दाखल करतो त्याच्यामध्ये कोरे फॉर्म दाखल केलेले आहे, तरी सुद्धा त्यांनी ते अर्ज वैध दाखवले होते. म्हणजे किती प्रेशर आणायचं आता त्याच्यावरती सुद्धा हा आता थोडा कोर्ट मॅटर आहे, आम्ही गेलेलो आहे, शासनाला बी कळवलं आहे, परंतु आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आम्ही शासनाच्या लक्षात आणून दिलं, पण शासन म्हणतं उशीर गेला, परंतु ह्या भ्रष्टाचार नाही तर ह्याच्यामध्ये जे सिद्ध होईल आणि त्याच्या सगळं निघेल तेव्हा ते होणारच आहे.
ज्यावेळेस तक्रार केली ते भाजपचे होते, आता ते वेगळ्या पक्षाचे आहेत, मग त्याचा काही परिणाम होईल का त्यांच्यावर?
आता तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही माझे वडील आदरणीय स्वरूपसिंग नाईक साहेब असतील जेव्हापासून आहे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ होतो, आजही आहे, उद्याही राहणार. आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे. आता ते किती पक्ष फिरून आले, कुठे जातात, काय जातात, तो काय आम्हाला तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माणसं एकच मला एक म्हणणं आहे की माणसाने कुठेतरी एकनिष्ठ राहू, इकडे तिकडे उड्या मारण्यात काही अर्थ नाही.
आता त्यांचा एक आरोप आहे, द्वारका साखर कारखाना आणि त्यांच्याशी पार्टनरशिप आहे म्हणे तुमची म्हणे.
पार्टनरशिप असे हा माझ्याकडे एवढे पैसे राहिले असते हा तर निश्चितच मीच स्वतः दुसरा कारखाना उभा केला असता. त्यांच्यासारखं आम्ही नाही की कारखाना चालू होण्याच्या अगोदर म्हणजे पैसे मागावे आणि नंतर NOC द्यावे. हे रीतसर संचालक मंडळ जे दर महिन्याला बैठक होते त्या बैठकीमध्ये सांगायला पाहिजे. NOC द्यायला काही हरकत नाही, काही अडचण नाही, काही होत नाही. आतापर्यंत आम्ही जोपर्यंत कारखाना चालू केला प्रत्येक वेळी धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेला लिहून द्यायचो. प्रत्येक संचालक मंडळ म्हणजे स्वतः चेअरमन सहित आम्ही संमतीपत्र 100 रुपये स्टॅम्पवर लिहून द्यायचो. कारखान्याचं लोन पूर्ण नाही झालं तर कारखान्याच्या प्रॉपर्टी, आमच्या प्रॉपर्टी बी हे करावं म्हणून आम्ही तेव्हा देऊन द्यायचो.
आता
एवढी ती हिंमत लागते.
जी सभा झाली त्या सभेमध्ये चेअरमन उपस्थित नव्हते, आता एक ऐकू नका.
29 तारखेला झाली.
आता जी सभा झाली
ही सर्वसाधारण सभा ही फार मोठी म्हणजे म्हणजे फार ही असते विशेष, आणि सर्व सभासद त्या दिवशी एकत्र येतात, वर्षातून एकदा येतात. आणि तेव्हा चेअरमनचं कर्तव्य होतं की जे सभासद आपण एक वर्षामध्ये काय केलं ते तिथे प्रश्न विचारतील, तर त्या प्रश्नाला उत्तरे द्यायची जबाबदारी ही खरंच चेअरमनची असते. पण त्या दिवशी ते नवापूर शहरामध्ये असून सुद्धा गैरहजर राहिले. ह्याचा अर्थ तुम्हा आम्हा सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे की जेव्हा शेतकऱ्यांना म्हणजे माहीत पडलं असेल की माझ्याबद्दल काहीतरी किंवा पोटाविषयी कारखान्याने जे गैरकारभार केले आहे त्याच्याबद्दल आवाज उठतील म्हणून ते जाणून बुजून गैरहजर राहिलेले आहे.
आपल्याकडून बी आरोप झाले आहेत, तिकडून पण आरोप होत आहेत. तर आपल्याकडे जे आपण कागदपत्रे पुरावे दाखवले तर त्या संबंधी आपण कायदेशीर काही कारवाई कडे जाणार आहात?
निश्चितच निश्चितच जाणार आहोत.
कधी आणि केव्हा?
तुम्हाला समजेलच ना, झालेले आहे ऑलरेडी, आम्ही तक्रारी केलेल्याच आहे. अशा गोष्टी आम्ही काय
आमच्या माहितीप्रमाणे कारखान्याचं बॉयलर ऑगस्टमध्ये सुरुवात होते, ऑक्टोबरमध्ये सॉरी, तर अजून त्याची काही तयारी दिसत नाहीये. त्यावर आपलं
आतापर्यंत आमच्या कार्यकाळामध्ये दसऱ्याच्या दिवशी बॉयलर प्रदीपन व्हायचं, परंतु ह्या वर्षी द्वारकाधीश कारखान्याने जून महिन्यामध्ये एक पत्र दिलं की कारखाना चालू करण्यासाठी आम्हाला 20-25 कोटीचं कर्ज लागणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला NOC द्या. आतापर्यंत आम्ही स्वतः तो पण सुरुवात त्याला बंद करा, परत पहिल्यापासून सांगतो त्याला. काय बोला.
जोरात बोला, जोरात बोला, आवाज आवाज येणार नाही, जोरात बोला.
ते मध्ये आवाज आला गाडीचा आवाज आला.
आमच्या कार्यकाळामध्ये दरवर्षी आम्ही दसऱ्याच्या दिवशी बॉयलर प्रदीपन, अग्नी बॉयलर प्रदीपन करायचो, परंतु ह्या वर्षी दसरा 2-4 दिवसावर येऊन ठेपला आहे, तरी कारखान्याच्या मशिनरी म्हणजे मशिनरी पासूनच आज काही सुद्धा म्हणजे जेव्हा बॉयलर प्रदीपन होतं त्याच्या अगोदर बॉयलरचे मशिनरीचं सगळं रिपेअर होतं, म्हणजे मिलपासून तर बॉयलर असेल, शुगर हाऊस म्हणजे जे मशिनरी पॅन असतील, प्रत्येक मशिनरीची साफसफाई होत असते, परंतु आजपर्यंत तिथे काही साफसफाई झालेली दिसत नाही.
खरं म्हणजे द्वारकाधीश कारखान्याने जून महिन्यामध्येच कारखाना चालू करण्यासाठी आदिवासी सहकार कारखान्याच्या संचालक मंडळाला विनंती केली होती की आम्हाला कर्ज घेण्यासाठी NOC द्या. द्वारकाधीश कारखाना हा भाडेतत्वावर 15 वर्षांनी दिला गेलेला आहे आणि तरी पूर्ण अधिकार हा मॅनेजमेंटचा असतो, कारण कारखाना आदिवासी सहकार कारखाना आज आदिवासी शेतकऱ्यांच्या सभासदांचा मालकीचा आहे आणि तिथले कर्मचाऱ्यापासून सर्वच हे आदिवासी साखर कारखान्याला बांधिलकी आहे आणि त्याचं पूर्ण नियंत्रण हे आदिवासी सहकारी साखर कारखान्या संचालक मंडळाचं आहे. परंतु त्यांनी आजपर्यंत आज सप्टेंबर ऑक्टोबर उजाडला, जून महिन्यापासून NOC दिलेले नाही आहे. त्याच्यामुळे कर्ज घेण्यासाठी त्यांना द्वारकाधीश कारखान्याला अडचण येत आहे. आम्ही असेपर्यंत प्रत्येक वेळीस म्हणजे ज्या बँकेकडून कर्ज घ्यायचो तिथे आम्ही NOC संमती पत्र वगैरे लिहून द्यायचो आणि ती बँक धुळे जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, इतर बँक असतील, ते आम्हाला कर्ज पुरवठा करायचे. एवढा मोठा उद्योगधंदा असताना हे कर्ज घेतल्याशिवाय चालू शकत नाही, म्हणून कर्ज पुरवठा प्रत्येक.